हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि काका आणि काकू आलेले आहेत. आल्यानंतर मी ज्यूस बनवून दिलं आणि आता थोडा वेळ रेस्ट घेत आहेत, म्हणजे फॅन ऑन केलेला आहे. गरमी खूप आहे. जोपर्यंत <laughs> ते झोपेतनं उठतात तोपर्यंत मी स्वयंपाक करते, कारण जेवण झाल्यानंतर जायला निघणार आहेत. म्हणजे अगोदरच म्हणत होती की आता जेवायला वगैरे करू नको, ज्यूस पिलेलं आहे, थोडंसं नाश्ता बनवून दे. म्हटलं अगदी अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक बनवते आणि वेदिका आहे मदतीला, तर वेदिका आणि मी दोघी मिळून स्वयंपाक बनवतो आणि काका आणि काकू थोडा वेळ रेस्ट घेतलेले आहे आणि दीपकी आहे मदतीला. तर स्वयंपाकामध्ये पहिलं काम जे आहे ना ते कणिक मळून ठेवायचं, म्हणजे जोपर्यंत आपण भाजी बनवू, भात बनवू, दुसरी तयारी करू तोपर्यंत कणिक व्यवस्थित भिजलं जातं आणि चपाती छान मऊसूत लुसलुशीत बनवून तयार होते. कणिक मळून ठेवलेलं आहे, झाकून ठेवलं, थोडंसं तेल लावलेलं आहे म्हणजे लवकर हडकणार नाही. आणि इकडे आता भज्याची तयारी करत आहे, म्हणजे अगोदर बेटर तयार करायचं आहे. तर कांदे इथं खूप सारे कट करून घेतलेत, म्हणजे वेदिकानं सगळी तयारी करून दिलेली आहे. कांदे उभे उभे एकदम पातळ असे कट केलेले आहेत. परत कोथिंबीर पण इकडे बारीक कट करून घेतली. बेसन थोडंफार जास्त झालेलं होतं, इतके भजे कोण खाणार, म्हणजे तळलेली वस्तू जास्त आवडत नाही आहे, त्यामुळे थोडेफारच बनवणार आहे. तर इथं फक्त 2 ते 2.5 वाटी मी बेसन घेतलं. त्यामध्ये मसाले टाकूया. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा हातानं घासून टाकायचा आहे, म्हणजे मस्त फ्लेवर येतो याचा. तोपर्यंत वेदिका इकडं दोडके बारीक चिरून देत आहे, म्हणजे दीपक आहे मदतीला. पण आता वेदिका बसलेली आहे, तर दीपक म्हणत आहे, आहे ना दीदी, करत आहे ती. तर आता कोणीतरी आलं तर त्याला कामाला मात्र सुट्टी घेतो, म्हणत आहे, आहे ना वेदिका, आहे ना वेदिका, चालू आहे त्याचं. आणि किचनमध्ये गरमीमध्ये बसायलाही नको वाटत आहे, तर म्हणलं असू दे, कोणतरी एकजण करत आहे. वेदिकाला नको म्हणत होते, म्हणजे तिला ना आता तर एक्झाम देऊन आलेली आहे, तीही गरमीतनंच बाहेर आलेली आहे, तर राहू दे म्हटलं, पण ऐकत नाही ती. म्हणत जसं मुलींची जात कशी असते ना, कुठलंही काम सांगायची गरज पडत नाही, स्वतःहून मनानंच करत असतात. मुलींमध्ये लहानपणापासूनच या गोष्टी ज्या असतात ना ते सेट असतात. तर इकडे सगळे मसाले मी टाकलेले आहेत, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, नंतर बाकीचे सगळे मसाले टाकले, छान मिक्स केलेला आहे. आता टाकूया कांदे. तर इथं 2-3 कांदे उभे उभे कट करून टाकले, म्हणजे कांदा भजी बनवत आहे. आणि अर्धी वाटी कोथिंबीर टाकलेली आहे. छान मिक्स करून घेऊ. आणि इकडे तांदूळ पण मी भिजत ठेवलेले आहेत, फक्त अर्धी वाटी, म्हणजे दूध खीर मी बनवणार आहे तांदूळ टाकून, छान बनते. आणि जेव्हाही काही सुचत नाही ना, अचानक पाहुणे आले, आपल्याला सुचत नाही की बाबा आता जेवण थाळीमध्ये काय बनवायचं, गोडामध्ये काय बनवायचं, तिखटामध्ये काय बनवायचं, तर त्यावेळेत आपण ही खीर बनवू शकतो. शेवायची खीर पण खूप झटपट बनते आणि ही अशी तांदळाची खीर पण झटपट बनते. तांदूळ फक्त 15 मिनिट आपल्याला भिजत ठेवायचे आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया.
तर इकडं दीपक पण आलेले आहे मदतीला, म्हणजे कांदा दोडके <laughs> हे सगळी तयारी करायची होती, चिरायचं होतं, नंतर लसूण सोलायचं होतं. तर म्हटलं ये आता ये वेदिका इतकीच म्हणजे एकटीच काय काय करणार, कारण चिरायचे थोडंसं जास्त आहे आणि कांदे थोडेसे तिखट आहेत, रडवतात. तर तेच म्हणत आहे वेदिका रडत रडत इतके कांदे मला चिरून दिलेले आहे. तर इकडे मी थोडं थोडंसं पाणी टाकून हे बेटर बनवून घेतलेलं आहे. खाण्याचा सोडा बनवतो टाकलं तरी पण चालतं, न टाकलं तरी पण चालतं. म्हणजे मी सोडा वगैरे काहीच टाकणार नाही, खूप ऑइल ऑइली भजी होतात, तेल वढतात ते. तर इकडं तोपर्यंत तांदूळ पण भिजलेत, म्हणजे 10 ते 15 मिनिट भिजवलेले आहेत, त्यापेक्षा जास्त भिजवायचं नाही. आणि मोठं मोठं आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे, जास्ती बारीक पेस्ट अशी बनवायची नाही त्याची. तर तांदूळ मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि कढईमध्ये मी इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि अगोदरचा जो व्हिडिओ गेला त्यामध्ये मी काय केलं होतं, ज्यूस बनवलेलं होतं काका काकू आल्यामुळे. तुम्ही म्हणत होता की ताई त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं, तू तापवलेलं दूध टाकलेलं आहे. तर हो, दूध मी सकाळीच तापवलेलं होतं, ज्यूस वगैरे करायचं काही नव्हतं माहिती. अचानकच काका काकू आले आणि त्यांना चहा प्यायचा नव्हता, कारण गरमी खूप भयानक होती, तर गार काहीतरी खायचं होतं. तर आईस्क्रीम तर तितक्या लवकर मी बनवू शकत नव्हते, ज्यूस लवकर बनतं, कमी वेळात बनतं. तर जे दूध माझ्याकडे होतं तेच टाकलेलं आहे. तर तुमचं योग्य आहे, तुमचे जेही कमेंट असतात योग्यच असतात, काळजीपूर्वक असतात. तुम्ही म्हणत असता ते असं नाही असं करायचं, तर खूप छान वाटतं मला. कमेंट करत जा, म्हणजे मला पण एक वेगळा सपोर्ट भेटतो तुमच्या कमेंटमुळे की ताई मला चांगलं सजेशन देतात, काही मी चुकामुका केल्या त्यामध्ये ना खूप काही मला शिकायला भेटतं, काही माहिती नसतं त्यामधलं मला, त्यामुळेही चुकामुका माझ्याकडनं होत असतात. पण तुमचे छान कमेंट येतात, छान सजेशन देतात, छान वाटतं मला. तर इकडे मी आता बनवत आहे दोडक्याची भाजी. तर वेदिकानं सगळी तयारी करून दिलेली आहे. तोपर्यंत इकडं दूध खीर पण म्हणून तयार होत आहे. म्हणजे दुधाला जसं उकळी आली त्यामध्ये मी वाटलेले तांदूळ टाकलेले आहेत. तुम्ही म्हणत होता की ताई तांदूळ थोडीशी तुपात भाजून टाकत जा, तर आज थोडीशी घाई गडबड झाली त्यामुळे ते झालं नाही. तसेच तांदूळ मी भिजवले, वाटून टाकले, तर अशी पण खीर खूप छान बनते. तिकडं अर्धी वाटी तांदूळ जे आहे ना ते मोठं मोठं वाटण करून टाकलेलं आहे आणि एक सलग चमचा फिरवून आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी येत आहे तिकडं, म्हणजे जे तांदूळ टाकलेले आहेत ते व्यवस्थित दुधामध्ये शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत इकडे मी भाजी बनवून घेते. नंतर त्यामध्ये आपल्याला विलायची पावडर, ड्रायफ्रूट, नंतर साखर हे सगळं टाकायचं आहे. तर इकडं भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली, परतून घेतलं. नंतर मी 10-12 पाकळ्या लसूण मोठा मोठा ठेसून टाकलेला आहे, परतून घेऊया. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये मी 1 चमचा बेसन टाकलेला आहे, म्हणजे भाजीला छान चव येते आणि एक एक थिकनेसपणा येतो, खूप छान टेस्टी भाजी बनते. बेसन टाकून थोडा वेळ परतून घेतलेला आहे. आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर आहे, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हे दोडक्याच्या फोडी टाकायच्या आहेत. खूप छान चविष्ट भाजी बनते. तर सुकी भाजी बनवायचा विचार होता, पण दोडके तितके ठीक नाही आहे, थोडीशी निबरट होते ते, त्यामुळे थोडीशी पाणी टाकणार आहे, म्हणजे रस्सा भाजी बनवणार आहे. आता टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ, परतून घेऊया आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूटही मी टाकणार आहे. तर इकडे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजे भाजी ना जास्ती सैली बनवणार नाही, जास्ती थिकी बनवणार नाही. तेलात खालीवरी केलं, एकदम कोवळी दोडकी असली आणि आपण फक्त फोडणीमध्ये खालीवरी केलं ना तरी पण ते परफेक्ट शिजतात, पण हे दोडके तसे नव्हते, थोडेसे निवरट होते म्हणून पाणी टाकलेलं आहे. नंतर इकडे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवते, म्हणजे सकाळी आपल्याला घाईगडबडीत स्वयंपाक करायचा असतो किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यावेळी थोडीफार तयारी असली तर कमी वेळात स्वयंपाक बनून तयार होतो. तर इकडं मी भाजी बनत ठेवलेली आहे, झाकून ठेवलेली आहे कमी गॅसवरती. निवांत भाजी होत राहील तोपर्यंत खीर बनवून घेऊ. तांदूळ टाकून एक 15-20 मिनटं मी शिजवून घेतलेला आहे. नंतर इकडं टाकले चवीपुरती साखर, म्हणजे गोडीप्रमाणे आपण साखर कमी जास्त करू शकता. तर इथं अर्धा लिटर दूध आहे, त्या हिशोबाने मी अर्धी वाटी तांदूळ घेतले. तांदूळ बारीक वाटून आपल्याला दुधामध्ये टाकून शिजवून घ्यायचं आहे. नंतर मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. विलायची पावडर, ड्रायफ्रूट आपण तेलात तळून, तुपात तळून टाकायची, तेलात नाही, सॉरी. तर इकडं खीर बनून तयार आहे. तर आता मी विलायची पावडर टाकलेली आहे 1 ते 1.5 चमचा. तर विलायची एकत्र मी खूप सारी बारीक वाटून ठेवलेली आहे, कारण जेव्हाच्या तेव्हा आपण गोड पदार्थ करतो आणि त्यामध्ये विलायची आपल्याला टाकायची असते, तर जेव्हाच्या तेव्हा आपण 2-3 विलायची असं वाटून घेतलो तर ते व्यवस्थित वाटत नाही आहेत. तर एकत्र मी तो खूप सारी विलायची जी आहे ना डब्बा भरून ठेवलेला आहे. पेकबंद डब्यात ठेवला त्याचा वास टिकून राहतो जास्ती काळ, म्हणून महिनाभराची विलायची जी आहे ना ते मी वाटण करून ठेवलेलं आहे. तर 1 ते 1.5 चमचा विलायची पावडर टाकलेली आहे, चवीपुरती साखर. नंतर ड्रायफ्रूट आता यावेळेस माझ्याकडे काहीच नाहीत, काजू बदाम किंवा मनुके राहतात सतत, पण यावेळेस नाही आहेत आणि ऊन खूप भयानक आहे, त्यामुळे आता दीपकलाही कुठं मी पाठवणार नाही. अक्रोड ठेवलेले आहेत, अक्रोड कुणालाच खायला आवडत नाहीत, तर खीर वगैरे बनवली तर मी टाकत असते. अक्रोड खाणं खूप छान आहे असं म्हणतात, त्यानं दिमाग तेज होतं, पण खाण्यासाठी तितके टेस्टी लागत नाही, त्यामुळे ते तसेच राहतात. बदाम, काजू किंवा मनुके असले ना जास्ती दिवस राहत नाहीत, खाऊन <laughs> संपवतात ते, पण अक्रोड मात्र तसेच राहतात. तर असं आता अक्रोडच टाकणार आहे मी. तर इकडे तूप घेतलेले 2 चमचे, त्यामध्ये मी अक्रोड असे तुकडे बनवून टाकले आणि छान तुपामध्ये तळून घ्यायचं आणि ते तूप आपल्याला या खीरीमध्ये टाकायचं आहे. मस्त असा तडका बसतो आणि जे टेस्ट असतो ना ते तडक्यातच असतो. खूप छान खीर म्हणून तयार झालेली आहे. तर झालेले स्वयंपाक इथं, म्हणजे आता फक्त भजे मला तळून घ्यायचे आहेत. अगोदर मी पापडं फ्राय करून घेते आणि पापडं तेच आहे, जेव्हा मी तांदूळ रवा मिक्स पापडं जेव्हा बनवले होते तेच पापडं आहे, ते खूप छान बनत आहेत, बघू शकता. दिसण्यासाठी छोटेच बनवले मी, पण जसं तेलात टाकून ना तसं व्यवस्थित फुलत आहेत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे पापडं म्हणून तयार झाले आहेत. मला आणखीन बनवायचे होते, कारण मी पापडं सतत तळत असते. जेव्हाही आता काही खावंसं वाटलं तर पापड तळणं, कारुडी कुरड्या जे आहेत तळत असते, त्यामुळे थोडंसं जास्त प्रमाणात मला लागत असतं. आणखी थोडेसे घालायचा विचार होता, पण ऊनच व्यवस्थित नाही आहे. इकडं मला साबुदाण्याचे पापड बनवायचे होते, जे उपवासात आपण खातो ते पण बनवायचे होते. काहीच झालं नाही आहे, <laughs> नुसता गोंधळ झालेला आहे उन्हामुळे. गरमी खूप आहे पण ऊन कडक नाही आहे, फक्त गरमी होते, नुसती दगदग होत आहे. एक वेगळंच वातावरण झालेलं आहे आताचं. तर असं इकडं काका काकू पण उठलेले, फ्रेश झालेले आहेत आणि म्हणत आहेत आता जायचं आहे. तर मी एवढं स्वयंपाक करत आहे आणि यांना पण फोन लावलेला होता, यांचंही जेवण झालेलं नाही आणखीन, तर हे पण येतील इतक्यामध्ये. तर पटकन मी ही स्वयंपाक करून घेते आणि सगळ्यांना जेवायला वाटते, कारण सगळ्यांना घाई गडबड आहे.
आणि भांड्याचा तरी ढिगारा झालेला आहे. जसं भांडे पडत आहेत तसं मी खाली एक पातेलं ठेवलं, त्या पातेल्यामध्ये जमा करून ठेवत आहे, कारण किचनमध्ये छोटे छोटे भांडे भरपूर स्पेस धरतात. म्हणून मी जसा स्वयंपाक झाला तसं सगळे भांडे जे आहेत ना त्या पातेल्यात जमा केले, सगळे एकत्रच क्लीन करणार आहे, कारण आता क्लीन करायला वेळ नाही, अगोदर स्वयंपाक बनवायचा आहे मला. तर खीर बनलेली आहे, भात वरण हे सगळं मी बनवलं. आता भजे तळून घेत आहे, पापडं फ्राय केले. वेदिकाला म्हणत आहे की पापड खाऊन बघ, म्हणजे व्हिडिओतनं बघितलेले इथे की पापड मी कशा पद्धतीने बनवले. वेदिका तेच म्हणत आहे, तेच पापड आहेत का ताई? तर हो म्हणलं तेच आहेत, खाऊन बघ कसे झालेले. तर म्हणत आहेत खूप छान झालेले आहेत, जसं आपल्याला मार्केटमध्ये भेटतात तशाच प्रकारचे पापडाचा टेस्ट आलेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारे इतके छान असे क्रिस्पी हे पापडं बनलेले. तर वेदिका इकडे पापड खात आहे. परत भजी इकडे मी गरम गरम तळते, तर वेदिकाला म्हणलं भजी खा गरम गरम, कारण ही सकाळी काय नाश्ता केली होती काय मला माहिती नाही, गावाकडनं आलेली होती. आल्यानंतर घरी काहीच खाल्ली नाही, तिचा पेपर स्टार्ट झाला 10:30 वाजता, ती गेली, मग आत्ता आलेली. आल्यानंतर ज्यूस दिलं तर ज्यूसही पिलेली नाही आहे, तिला ज्यूस दूध टाकलेलं वगैरे <laughs> आवडत नाही आहे, त्यामुळे नगं म्हणत होती. तर म्हटलं गरमागरम भजे तरी खा. तर भजे खायला दिलेत वेदिकाला. आणि आता सगळेच भजे मी अशा प्रकारे तळून घेते. तर हे कांदा भजे, त्यामध्ये मी सोडा वगैरे काहीच टाकलेला नाही, खूप छान क्रिस्पी भजे बनलेले आहेत. तर असेच भजी मी 2-3 स्टेपमध्ये तळून घेते. नंतर काकू इथंच बसलेले आहेत, काकूशी बोलत बोलत माझं इकडं जे आहे स्वयंपाक ते बनत आहे. काकूही घाई गडबड करत आहेत, काका पण करत आहेत, म्हणत आहेत गावाकडे ते काम राहिलं हे काम राहिलं, लवकर जायचं आहे मला <laughs> म्हणत आहेत. तर आता पटकन बनवू, कारण अगोदर जे आहे ना भात वरण मी बनवलं, पण भजे पापडं परत खीर वगैरे बनवण्यामध्ये थोडासा वेळ मला लागला. म्हणजे फक्त अर्ध्या तासात मी स्वयंपाक बनवला. काका काकू घरी येत आहेत, 12:30 वाजलेले होते आणि 3:30 वाजता जायचं होतं त्यांना, पण ती ST गेलेली आहे. आता परत 4 वाजता एक ST आहे. मी तेच म्हणलं जेवणं खाणं करा आणि 4:30च्या STला तुम्ही जावा, म्हणजे आता तोपर्यंत स्वयंपाकी होईल. <laughs> घाई गडबड करत होते त्यामुळे हातातली कामं पडत होती माझी. तिकडं भजे तळून झालेले आहेत. कणिक मी अगोदरच मळून ठेवली, आणखीन एक वेळा छान मऊ करून घेऊ. तर हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, म्हणजे चिटकणार नाही आहे. काकू इथंच बसलेले आहेत, वेदिका इथंच आहे. आमचं बोलणं चालू आहे, इकडं कामही चालू आहे, बोलणंही चालू आहे, कारण आता बसून बोलत बसले तर ही कामं आपली राहून जाणार आहेत असं होतं. तर म्हणलं काम करत करत इकडे स्वयंपाक करत करत बोलणे आमचं चालू आहे. परत हे पण आलेले आहेत, फ्रेश होत आहेत, तोपर्यंत मी चपाती बनवून घेते, कारण सगळ्यात जास्त यांना घाई गडबड असते आल्यानंतर की लवकर जेवायला वाढलं जायचं आहे मला, लवकर जेवायला वाढ जायचं आहे मला चालू असतं. जेव्हा मी 10 वेळा फोन लावते तेव्हा त्याचं काहीच नसतं, पण घरी आल्यानंतर खूप घाई गडबड करत असतात. तिकडे मी कणिक आणखीन एक वेळा छान मऊ करून घेतली. आणि हे जे तेल आहे आता मी भजी पापड तळलेलं खूप गरम आहे म्हणून प्लेटात घेतलं, पण लावताच येत नव्हतं, खूप पुळत होतं हाताला. तर थोडंसं मी बोटाबोटानं लावत होते, खूप भाजत होतं. एकतर गरमी आहे, काही कुठली वस्तू ठेवली ना लवकर गार पण होत नाही आहे ते, त्यामुळे थोडंफार थोडंफार हे करत होते. काकू बघत आहेत पूर्ण घर, म्हणजे कशा पद्धतीने काय काय केलेली, कुठं काय काय मी ठेवलेलं आहे, देवारा कसा आहे म्हणत आहेत, देवारा छान आहे, छान पूजा केली म्हणत होते, बघत होते, त्यांचं बोलणं बघणं चालू होतं. तर इकडे वेदिका म्हणत होती मी चपात्या बनवते, पण नाही आता वेदिकालाही जायचं आहे. तर म्हटलं तुम्ही सगळे बसा निवांत, तोपर्यंत मी करते आणि पटकन सगळ्यांना जेवायला वाढते, म्हणजे चपाती करत करत जेवायला वाढणार आहे. आणि येत्या वेळेस टरबूज घेऊन म्हणजे कलिंगड घेऊन आलेले आहेत, ते पण वेदिकांना आणून ठेवले. तर आता हे सगळे जेवायला बसतील. पटकन वेदिकाला सांगितलेलं आहे की तू जेवायला वाढ, तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते. जेव्हाही घाई गडबडी असते ना त्यावेळेस ना सुचत नाही की बाबा कुठलं काय काय करावं कमी वेळामध्ये, तसं होतं, तसं थोडासा गोंधळ होतो. आणि जेव्हा वेळेत अशी कमी वेळात कामं करायची आहेत ना त्यावेळेत काय होतं ना, माझ्या हाताकडनं सगळं सांडालावंडा होतो, खूप घाबरल्यासारखं होतं, सगळं हातातलं खाली पडतं की कमी वेळात काय काय आवरायचं असं होतं. तर इकडे वेदिकाला ताटल्या सगळ्या काढून घ्यायला सांगितलेत आणि एका ताटलीमध्ये दोन दोन वाट्या, म्हणजे वरण आहे, खीर आहे, ते पण मी वाटीतच देणार आहे. तर स्वयंपाकात काय काय बनलेलं आहे, वरण भात, भजे, पापडं, नंतर एक सुकी भाजी, दोडक्याची भाजी बनवली मी, कारण बटाटा सगळ्यांना पत आहे, बाबा पण खात नाही, त्यामुळे म्हटलं दोडक्याची भाजी बनवली तर सगळेजण खातील, नाही तरी काय होतं ना त्याला एक ह्याला एक बनवण्यामध्येच वेळ भरपूर जातो, म्हणून मी दोडक्याची भाजी बनवली. आणि इकडे गरमागरम चपात्या पण बनत आहेत. तोपर्यंत वेदिका जेवायला वाढून घेत आहे आणि यांचं आणि काकूचं बोलणं चालू आहे, म्हणजे सगळ्यांना घाई गडबड आहे, सगळ्यांना जायचं आहे, तितक्यामध्येच कमी वेळामध्येच बोलणं, चालणं, खाणं पिणं सगळंच आपल्याला करायचं असतं. कारण आता आजकाल सगळ्यांना वेळेची कमी झालेली आहे, काम खूप झालेलं आहे, वेळेची कमी झालेली आहे, ना बोलायला वेळ भेटतं ना काही करायला वेळ भेटतं, सगळ्यांची आपापली धावपळ चालू आहे. तर इकडे वेदिका खीर वाढत आहे, भाजी वाढलेली आहे, म्हणजे वेदिका सगळ्या कामामध्ये परफेक्ट आहे, सगळे कामं जमतात वेदिकाला, काही सांगायची गरज नाही आहे. नाहीतरी आजकालची मुली कशा असतात ना, कुठलं तरी सांगावं तर 10 वेळा सांगावं लागतं की अशा पद्धतीने करायचं आहे, ती तशा पद्धतीने करायचं आहे. पण वेदिकाला कुठलंच काही सांगायची गरज नाही आहे, ती स्वतःहून सगळी कामं परफेक्ट करते, म्हणजे माझ्यापेक्षा छान करते ती कामं. तर इकडं वरण पण वाढलेलं आहे, नंतर इकडं गरमागरम कांदा भजी मी वाढत आहे, नंतर पापड ते पण मी कवरमध्ये घालून ठेवलेत, कारण असंच ठेवलं ना काय होतं, हवा लागली की ते कुरकुरीत जे पणा असतो त्यामध्ये कुरकुरपणा जातो त्याचा हवा लागल्यामुळे, म्हणून मी कवरमध्ये घातले, म्हणजे हवा लागणार नाही आणि जास्त वेळ ते असे जे कुरकुरीतपणा याचा जे असतो ना ते टिकून राहतो. तर इकडे वेदिका पण पापड वाढत आहे, तोपर्यंत मी चपाती बनवते. काय होतं ना, इकडे मी ताटाकडे लक्ष दिलं, काही वाढायला की चपाती करपत आहे, त्यामुळे पटकन मी चपात्या बनवून घेते अगोदर, तोपर्यंत वेदिका जेवायला वाढत आहे. तर काकू इथंच बसणार आहेत असं म्हणत आहेत, म्हणजे किचनमध्ये गरमी खूप आहे तरी पण काकू इथंच बसलेले आहेत आणि हे आणि काका आणि दीपक सगळेजण बाहेर जेवण करतील, हॉलमध्ये बसलेले आहेत. आणि बाबा नाही त्यावेळेस बाहेर गेले आहेत, म्हणजे बाबांचं जेवण झालेलं आहे सकाळी. नंतर दुपारच्या जेवणाची कुठलीच वेळ नसते, फोन केला तरी पण येत नाही आहेत, असं म्हणतात मला आणखीन भूकच नाही आहे, थोड्या वेळाने येईन असं असतं त्यांचं. तर बाबा आल्यानंतर त्यांना जेवायला वाढणार आहे. आता मी सगळ्यांना इकडं जेवायला वाढलेलं आहे. तर हे म्हणत आहे तू पण बस आमच्यासोबत. तर आता इकडं चपाती बनवत आहे, तर मी म्हणलं तुम्ही सगळेजण अगोदर जेवण करा, कारण सगळ्यांना जायचं आहे, मला कुठं जायचं नाही घर सोडून, मला हेच काम करत दिवसभर राहायचं आहे. तर मी निवांतपणे जेवण करते, ज्यांना ज्यांना जायचं आहे त्यांनी अगोदर जेवण करा. तर इकडं वेदिका दोघांनाही आणून दिलेली, फॅन ऑन आहेत सगळे, तरी पण गरमी खूप आहे. किचनमध्ये तितकी हवा येत नाही फॅनची पण, कारण फॅन हॉलमध्येच आहेत, किचनमध्ये नाही लावलेला आम्ही. तर इकडं वेदिका परत चपात्या वगैरे वाढत आहे बाहेरून जे जे लागतं सगळ्यांना, आणि काकूला आणि वेदिकांना दोघींना मी इकडे जेवायला वाढलेलं आहे. आणि ज्यांना भाकर पाहिजे त्यांना भाकर पण दिलेली आहे, म्हणजे काकांना पण भाकर खायची आहे आणि यांना पण, यांना तर चपाती जमतच नाही, जशाला तशी परत दिलेले आहेत, भाकरच दे म्हणत होते. तर जेवणं खाणं सगळ्याचं झालेलं आहे, माझं पण जेवण झालेलं आहे. आता हे सगळे परत जायला निघालेले आहेत, म्हणजे सगळ्यांना जायचं आहे.
तर इकडं काकूला अगोदर मी कुंकू लावते, पाया पडते. आणि हे म्हणत आहेत ऑटो बोलवतो, म्हणजे आता पायी पायी कधी जाणार, एसटीची टायमिंग झालेली आहे, फक्त 15 मिनिट टाईम बाकी आहे एसटी येण्यासाठी. तर हेच हे म्हणत आहेत की आता ऊनही आहे, गरमी आहे, अशा दगदगीमध्ये कुठं चलत जाणार आहे तिथपर्यंत, आणि थोडासाही फरक पडला की बस निघून जाते. तर तेच म्हणत आहेत की जातो, जाऊन सर मी ऑटो पाठवतो, मग तुम्ही निवांतपणे ऑटोमध्ये बसू. तर काका काकू आल्यामुळे मला खूप छान वाटलं. हे आल्यापासून वेळ कसा गेला अजिबात कळलेलं नाही, म्हणजे बोलणं हसणं आमचं चालू होतं, इकडे संग संग स्वयंपाक पण चालू होता. खूप छान वाटलं, माहेरची माणसाला खूप छान वाटतं, पण जास्त वेळ थांबत नाहीत. मी म्हणत होते आज एक दिवस ठेवून घ्यावे, पण नाही राहणार आहे. आई पण आली ना, फक्त 1 ते 1.5 तास थांबणं इथं खूप कठीण होतं आईला आहे. आई पण म्हणते की जायचं आहे गावाकडलं, खूप काही कारणं सांगतात, शेताकडे जायचं आहे, म्हैस आहे, दूध पिळायचं आहे, आणि हे आहे आणि ते आहे, खूप काही कारणं असतात त्यांच्याकडे सांगण्यासाठी. थांबणार नाही ती एक दिवस, ती येतात फक्त तोंड दाखवून जातात असं मला वाटतं, म्हणजे स्वप्नात आल्यासारखंच काम आहे. येतात 1-2 तास थांबतात आणि मग लगेच परत जायला निघतात सगळेजण, असं आहे. तर आता ऑटो येत आहे तोपर्यंत आम्ही बसलेलो आहोत. म्हणजे हे म्हणत होते की ऑटो पाठवून देतो, म्हणजे जाचाल तुम्ही एसटीच्या टायमिंगपर्यंत, पायी पायी गेले तरी पण एसटी भेटणार नाही असं होतं, म्हणजे 15 मिनिटामध्ये एसटी येणार होती. तर वेदिकाचं काय चाललेलं आहे, तर खिडकीत एक वेळा जाऊन थांबते, एक वेळा तिकडे जाऊन थांबते, मस्त एन्जॉय करत आहे. तर आता इकडे झाडी वगैरे बघत आहेत बाहेरची, म्हणजे काकू म्हणत आहेत किती झाडी लावलेली आहे, किती सुंदर दिसत आहेत, प्रत्येक कुंड्यामध्ये छान अशी झाडं फुललेली आहेत आणि त्याला फुलं पण लागलेली आहेत, तेच म्हणत होते. परत काकू म्हणत होते मनी प्लांटचं जे मी लावलेलं आहे छान वेल आलेले, ते कशा पद्धतीने लावलं, मी किती वेळा लावलं तरी पण येत नाही आहे. तर मी म्हटलं रोपटंच घेऊन जावं, म्हणजे बॉटलीमध्ये मी एक फाटा लावलेला होता, व्यवस्थित फुटलेला आहे, भरपूर मुळ्या पण आलेल्या आहेत. तर तशीच बॉटली मी काकूला दिलेली आहे, म्हणजे गेल्यानंतर ते कुंड्यामध्ये लावलं तरी पण येतं किंवा असंच बॉटली ठेवलं तरी पण थोडे दिवस राहतं. तर ऑटो आलेला आहे, तर आता काका काकू वेदिका सगळेजण जायला निघालेले आहेत.
त्यांचे जेवणे खाणे झाले, थोडा वेळ बोलत बसलो, हे गॅरेजला गेले, काका काकू परत गावाकडे गेलेले आहेत. आणि माझी जी कामं होती ती ही आवरलेली, म्हणजे कपडे काढणं, घडी घालणं, नंतर भांडी क्लीन करणं, ही सगळी कामं झालेली होती, सगळी आवरली आता निवांत बसणार आहे, थोडा वेळ वरती जाणार आहे. तर असं आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ.